स्वाश्रमं च स्वजातीं च स्वकीर्तिपुष्टिवर्धनम्. एतत्सर्वं परित्यज्य गुरुरोऽनन्यभावयेत्. आपला आश्रम म्हणजे ब्रह्मचर्य, गार्हस्थ्य, वानप्रस्थ किंवा संन्यासाश्रम, स्वतःची जात म्हणजेच ब्राह्मण, गुरव आदी, आपली कीर्ती, आपले ऐहिक सुख आणि पोषण वाढवण्याची इच्छा. थोडक्यात काय तर आपले घरदार, आपली जात, कुळ, वंशाभिमान, आपली कीर्ती, वैभव, कला, विद्या, धन इत्यादींचा लोभ आणि आसक्ती सोडून, म्हणजे ह्या सर्वांचा त्याग करून गुरूंशिवाय अन्य कोठेही भाव ठेवू नये. म्हणजे गुरूंना अनन्य भावाने शरण जावे.